नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपल्या परिसरातील Sarpmitra Mahesh Ausarmal YouTube channel. तर मित्रांनो, एवढ्यातच आम्हाला शिरूर शहरातील प्रसिद्ध सनराईज कोचिंग क्लासेसचे मालक आतार सर यांचा कॉल आला होता की त्यांच्या नवीन बांधकाम चालू असलेल्या बंगल्यामध्ये साप असल्याचा. तर मित्रांनो, आम्ही आतार सरांच्या या सनराईज बंगल्याजवळ आलेलो आहोत. तर पाहूया या ठिकाणी कोणता साप आहे ते. या अगोदर आपण जर आमच्या चॅनलचे सबस्क्राईब नसाल तर कृपया या व्हिडिओखालील लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबा व लगेच पुढे एक घंटी दिसेल, त्यावर फक्त एकदा टच करा व नेहमी पाहत रहा आमचे नवनवीन व्हिडिओ. यामुळे आपल्याला वेगवेगळ्या सापांविषयी अधिक माहिती मिळेल. तर पाहत रहा आपल्यासाठी असणारे Sarpmitra Mahesh Ausarmal YouTube channel. तर या ठिकाणी घरामध्ये बांधकाम चालू असलेल्या खोलीमध्ये साप असलेल्या ठिकाणी आमचे सर्पमित्र महेश अवसरमल पोहोचलेले आहेत. तर पाहूया हा कोणता साप दिसतोय. हा हा तर इंडियन स्पेक्टिकल कोब्रा आहे. यालाच मराठीत आपण नाग असे म्हणतो. हा भारतातील प्रमुख चार विषारी सापांपैकी एक आहे. तर पाहूया कशा पद्धतीने पकडतात आमचे सर्पमित्र या नागाला.
नागच आहे ना भाऊ, बेबी कोबरा.
वर लागणार तुला पटकीन डोक्याला.
निघे निघे, बाहेर निघे. बाहेर नाही ना, नाही आता लपायच्या चक्कर मध्ये.
तर या ठिकाणी हा बच्चा नाग पकडलेला आहे. हा नाग आकाराने लहान आहे म्हणून लोक याला बच्चा नाग किंवा बेबी कोब्रा असे म्हणतात. तो जरी लहान असला तरी त्याची विषाची तीव्रता मोठ्या नागापेक्षा कमी नसते. असे साप खूप चपळ असतात. तर या ठिकाणी आमचे सर्पमित्र महेश अवसरमल यांनी या बच्चा नागाला पकडलेला आहे. तर मित्रांनो, नागाला धोका जाणवल्यास किंवा त्याला डवसला असता तो फणा काढतो, ही त्याला ओळखण्याची खरी खूण आहे.
मित्रांनो, असे साप जंगलात किंवा शेतात तसेच मानवी वस्तीच्या ठिकाणी जास्त करून आढळत असतात. तर कृपया माझ्या सर्व यूट्यूब चॅनलवरील सर्व मित्रांना विनंती आहे की असे विषारी अथवा बिनविषारी साप पकडण्यासाठी सर्प अभ्यासाची व मार्गदर्शनाची आवश्यकता असते, कारण सर्प अभ्यासाशिवाय साप पकडणे आपल्या जीवितास धोका ठरू शकते.
आणि त्या दिलेल्या घंटीसमोर क्लिक करा.
तर मित्रांनो, आमचे Sarpmitra Mahesh Ausarmal हे या बच्चा नागाला निसर्गाच्या सानिध्यात सोडून देत आहेत. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले म्हणणे सादर करा. धन्यवाद.